नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव अपडेट नव्हते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर भेटला ती कोणती बाजार समिती ती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह बाजारभाव अपडेट बघूया. पहिली बाजार समिती काटोल, आवक झाली एकशे ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, आवक झाली एक हजार सातशे दहा क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती हिंगणघाट, आवक झाली अकरा हजार क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती वर्धा, आवक झाली पाच हजार दोनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे वीस रुपये. यानंतरची बाजार समिती पुलगाव, आवक झाली सात हजार तीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. तुमच्या जिल्ह्यात.